सध्या सिक्वेन्स साडी ही खूपच ट्रेंडमध्ये आहे. भारतीय अभिनेत्रीने सिक्वेन्स साडीला खूपच पसंत केले आहे. सिक्वेन्स साडी ही फ्लावर प्रिंटची डिझाईन असल्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसत आहे. साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे त्या साडीला खूपच अप्रतिम असा लुक आलेला आहे. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत मिळेल. ही साडी तुम्ही एखाद्या वेडिंगसाठी किंवा पार्टीवेअरसाठी कॅरी केला तर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. नंबर दोनची साडी ही जयपुरी प्रिंट हँड ब्लॉकची साडी आहे. साडीवर खूपच सुंदर असे प्रिंट केलेले आहे. ही साडी एकदम प्युअर कॉटनची आहे. तुम्ही उन्हाळ्यातील एखाद्या कार्यक्रमासाठी ही साडी कॅरी केला तर तुम्हाला दिवसभर खूपच आरामदायक वाटेल. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये सहाशे ते सातशे रुपयापर्यंत मिळेल. या साडीचे खूप सुंदर असे कलरसुद्धा मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. उन्हाळ्यामध्ये ही एक साडी निवडणे तुमच्यासाठी खूपच चांगला ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.